नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आदोर हा भात लागवडीसाठी कसा तयार केला जातो हे थोडक्यात सांगणार आहे. तर इथं आता हे बघा, आपण बघू शकता ते तिकडे आदोर हा अगोदरचा केलेला आहे, जाळलेला आहे. हा झाडाचा पाला आहे, काही काडी कचरा आणून जाळायचा आहे. त्याच्यानंतर हे गवत आहे, त्याच्यावरून टाकायचं. गवतावरून गवर म्हणजे गाईचं शेण, हे कोरडं
आकारात पाजू.
रेसायचं काम चाललं आहे आता बघा. असं हम्म
बाबा आला. हळू दादा, हळू हळू.
दिन ना ये हे ते तसंच वरून then टाकून.
एक टोकरे आण.
गणमान.
त्या राहू दे, अजून आता बनवायचा. त्या जाळीचा अंक आहे, पाण्यात आणायचा.
बघा, पहिल्या कवळ्या भरलेल्या आहेत, म्हणजे झाडाच्या फांद्या वगैरे खाली टाकलेल्या आहेत. त्याच्यानंतर गवत, ह्या गवताला उपनायला असा सांगतात, उपनायचा गवत उपनायचा. त्याच्यानंतर हा गवर रेसायचा, रेसायचा म्हणजे हा गवर उचलायचा, हे शेण कोरडं, आणि मग याच्यावरती हे शितर आहे, त्या शितराने रेसायचा. रेसल्यानंतर हा पेटवून द्यायचा आणि पेटल्यानंतर त्या पद्धतीने होतं. आणि पेटल्यानंतर मग पाऊस पडला की त्याच्यावर भात पेरायचं, पेरलं की मग ते उपटायचं आणि भात लागवड करायची. ह्या कु तर बघा, झाडाचा पाला आहे, आंब्यांचा पानं आहे, ते पूर्ण झाडून घ्यायचे. आणि नंतर बघा, तर हा आदोर आता केलेला आहे. याच्यावरून आता हे पूर्ण तुरीचं, त्याच्यानंतर हा झाडाचा पाला हा टाकलेला आहे. आणि नंतर मग हे गवत आणलेलं आहे, गवत टाकलं जाईल. हे गवर रेसायला हे सूप आहे, याला काय सांगत आहे रे? याला शीतपड सांगत आहे. हा गवर आहे, गवर म्हणजे गाईचं शेण कोरडं असतं ते, आणि ते याच्यावर हे ट्रॅक्टरमध्ये गवत आणलं आहे, ते गवत वरतून टाकायचं आणि त्याच्यावरतून हा गवर रेसायचा आणि पेटवून द्यायचं. तो तिकडचा पेटवलेला आहे, तिकडचा पेटवलेला आहे गव तो आदोर. तर आमच्याकडे याला आदोर म्हणतात. आणि हा तो आदोर अर्धा झालेला आहे, अर्धा आता तयार करतोय आम्ही पाऊस पडल्यामुळे.
तर आम्ही आदोर करायला आलो आहे गावाकडं.